बंधूंचं स्वागत. आजची पत्रकार परिषद काल उबाठाचे महा खोटारडे युवराज, म्हणजे त्यांना आपण मुंबईचे पप्पू म्हटलं तरी चालेल, अशा आदित्य ठाकरेंनी काहीही अभ्यास न करता खोटेपणाचा कळस गाठून काल निवडणूक आयोगाच्या आधी जी पत्रकार परिषद घेतली, ती पत्रकार परिषद घेऊन सरकारवर आणि गृहनिर्माण धोरणाबद्दल जी टीका केली ती एवढी हास्यास्पद आहे की आता या पत्रकार परिषदेमध्ये आदित्य ठाकरेचा प्रत्येक मुद्दा किती खोटारडा आहे, किती फसवणारा आहे हे जनतेसमोर आणण्याचं काम आम्ही करतोय आणि हे आपल्या लक्षात येईलच. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आदित्य ठाकरेने गृहनिर्माण धोरणाबद्दल टीका केली. त्याच्यामध्ये त्यांनी जो मुद्दा काढला की गृहनिर्माण धोरण 79A आणि 79B cess बिल्डिंगचं रिडेव्हलपमेंट करण्याचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आम्ही केला, आमच्या काळात झालं, म्हणजे उबाठाच्या काळात आणि उद्धव ठाकरेंनी केलं, अशी स्टेटमेंट आदित्य ठाकरेंनी काल दिली. 79A आणि 79B मी आदित्य ठाकरेंना सांगू इच्छितो की एवढं खोटं बोलायला कुठे शिकलात? कारण आजोबांनी तर असं खोटं बोलायचा प्रश्नच येत नाही. मग वडिलांचे गुण एवढ्या लवकर कसे काय तुमच्याकडे आले, याचं उत्तर दिलं पाहिजे. आता 79A आणि 79B हे जे सेक्शन आहे आणि हे आम्ही आणलं असं म्हणणारे आदित्य ठाकरे यांना मी सांगू इच्छितो की या सेक्शनचा GR पहिल्यांदा 3 जानेवारी 2009 ला आला.
त्यानंतर त्याचा रिवाईज जो नवीन GR आहे तो 4 जुलै 2019ला आला. म्हणजे 2009ला पण आपण नव्हतात, 2019ला आपण जे म्हणताय की आम्ही केलं, उद्धव साहेबांनी केलं, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, 4 जुलै 2019ला जो GR आला तो आदरणीय देवेंद्र फडणवीसांनी काढला आणि याच्यावर शिक्कामोर्तब झालं ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 2 डिसेंबर 2022ला याचं गॅझेटमध्ये रूपांतर झालं. म्हणजे 79A आणि 79Bचं क्रेडिट घेणारे आदित्य ठाकरे आता सपशेल उघडे पडलेले आहेत, कारण ते कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगत होते की हा कायदा आम्ही आणला, तर हा कायदा त्यांनी आणलेला नसून या कायद्याची सुरुवात 3 जानेवारी 2009ला झाली, त्याचा रिवाईज 4 जुलै 2019ला त्या GRचं रिवाईज झालं आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात त्यांनी 2 डिसेंबर 2022ला याचं गॅझेटमध्ये रूपांतर झालं आणि हा कायदा हा आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे या पिता पुत्रांचा कुठेही संबंध नाही. मुंबईकरांच्या भवितव्यासाठी जो कायदा आम्ही आणला आम्ही आणला असं जे बोलणारे आहेत 79A आणि 79B याच्यामध्ये यांचा कुठेही सहभाग नाही. हा कायदा काय म्हणत होता की पहिल्यांदा मालकाला 6 महिन्याचा काळ द्यायचा आणि मालकाने जर रिडेव्हलपमेंट केलं नाही तर पुढचे 6 महिन्यामध्ये टेनंट्सच्या माध्यमातून रिडेव्हलपमेंट करायचं. आता या कायद्याला कोर्टात गेल्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये ही केस चालू आहे. आपले मुंबईचे पप्पू काय म्हणतात? मुंबईचे पप्पू असं म्हणतात की सुप्रीम कोर्टामध्ये जो कायदा आहे किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जी केस आहे त्या केसला अजूनपर्यंत सक्षम प्राधिकरण कोण आहे हे सरकारने सुप्रीम कोर्टात सांगितलेलं नाही.
आदित्य ठाकरे काल काय म्हणाले की यांचा इगो यांनी बाजूला ठेवायला पाहिजे, यांनी लोकांसाठी काम करायला पाहिजे आणि सुप्रीम कोर्टात सांगायला पाहिजे की सक्षम प्राधिकरण कोण आहे. आता या आपल्या मुंबईच्या पप्पूला एवढा अभ्यासच नाही, कारण ती केस जी कोर्टामध्ये आहे त्याच्यामध्ये म्हाडाच सक्षम प्राधिकरण म्हणून केस लढतंय. आता ही साधी माहिती जर आदित्य ठाकरेंना नसेल, या मुंबईच्या पप्पूला नसेल, तर कसं काय तुम्ही लोकांबद्दल तुम्ही बोलताय? म्हणजे लोकांच्या प्रश्नाची जाणच यांना राहिलेली नाही, यांची नाळ कंप्लीट तुटलेली आहे. हे यांच्या दोन्ही गोष्टीतून सिद्ध झालं की हे सांगत होते की सरकारने सांगायला पाहिजे सक्षम प्राधिकरण कोण आहे. अरे सक्षम प्राधिकरण म्हाडा आहे आणि म्हाडा सुप्रीम कोर्टामध्ये ती बाजू मांडताय. किती खोटं बोलणार तुम्ही? आणि खोटं बोलण्याला मर्यादा असतात की नाही? त्याच्यानंतरचा मुद्दा त्यांनी काय सांगितलं की पागडी मुक्त मुंबईचे पोस्टर लागलेले आहेत आणि हे पोस्टर फसवे आहेत. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जे सांगितलेलं आहे ते त्यांनी असं सांगितलेलं आहे की पागडी मुक्त मुंबई याचा अर्थ असा की त्यांना या मुंबईतील लाखो रहिवासी जे पागडीच्या इमारतीमध्ये राहतात त्यांना मुंबईच्या बाहेर पाठवायचं आहे, असं त्यांनी काल सांगितलं, मुंबईच्या पप्पूंनी सांगितलं. आता याचं उत्तर मी तुम्हाला काय देतो ते ऐका. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जे सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये ते हे सांगितलं की पागडी मुक्त मुंबई म्हणजे काय, तर या पागडीच्या बिल्डिंगमध्ये जे लाखो मुंबईकर राहत आहेत त्यांना त्यांचं जे राहतं घर आहे त्या घराच्या बदल्यामध्ये त्यांना नियमाप्रमाणे जे घर मिळणार आहे ते तर मिळणारच आहे, पण त्याबरोबर मालक आणि इतर यांच्या FSI किंवा त्या गोष्टीमध्ये त्या धोरणामध्ये आम्ही थोडा बदल करू, म्हणजे त्यांना पण त्याचा फायदा होईल. आणि जे त्या पागडीच्या इमारतीमध्ये आमचे जे भाडेकरू राहत आहेत, जे टेनंट राहत आहेत, त्यांना त्याचा लाभ मिळेल.
याचा अर्थ काय की आता जे भाडेकरू राहतायत ते भाडेकरू जर त्यांचं घर 300 स्क्वेअर फूटपेक्षा कमी असेल तर त्यांना 300 स्क्वेअर फूट तर मिळेलच, प्लस फंजिबल पकडून प्रत्येक भाडेकरूला 405 स्क्वेअर फूट ते 425 स्क्वेअर फूटचं घर हे मिळणारच आहे. काल आदित्य ठाकरे जे सांगतायत आणि लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला त्यांनी की पागडीच्या लोकांना इथून मुंबईतून बाहेर पाठवण्याचं काम करतोय. अहो आदित्यजी, पप्पू, तुम्हाला कळायला पाहिजे मुंबईच्या पप्पूला की हा नियम जो आहे 79A आणि 79B नंतर हा जो नियम आहे की आपल्या घराला 33(7) आणि 33(7A च्या खाली पागडीच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या भाडेकरूला 405 ते 425 स्क्वेअर फूट मिळणारच आहे. त्याच्याशिवाय ती रिडेव्हलपमेंट होऊच शकत नाही. आणि आमचं सरकार, महायुतीचं सरकार, या मुंबईतून ज्यांना शिवसेने उबाठाच्या काळामध्ये जे बाहेर गेलेले आहेत, ज्यांना मुंबईच्या बाहेर पाठवण्याचं काम यांनी केलेलं आहे, त्या सगळ्या मराठी माणसांना, इतर भाषा प्रांतीयाच्या सगळ्या लोकांना जे मुंबईकर होते, जे मुंबईच्या बाहेर गेलेले आहेत, त्यांना मुंबईत आणण्याचं काम जर कोण करत असेल तर ते महायुतीचं सरकार करतंय आणि ते काम आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय. त्याच्यामुळे हे जे प्रकल्प आता आपण बोलतोय तर ते पागडी मुक्त मुंबई याचा अर्थ असा की जो त्यांच्या बुद्धीप्रमाणे, मुंबईच्या पप्पूच्या बुद्धीप्रमाणे त्याला कळला नाही तो अर्थ. पागडी मुक्त मुंबईचा अर्थ असा की जे लाखो भाडेकरू पागडीच्या घरामध्ये, पागडीच्या बिल्डिंगमध्ये राहत आहेत, त्यांची पुनर्बांधणी, त्यांचं पुनर्वसन हे लवकरच केलं जाईल. त्यांच्यामध्ये आणि मालकांमध्ये जे वाद असतील ते वाद सोडवण्यासाठी धोरण सरकार आखेल की त्या धोरणामुळे मालकाचे आणि जे टेनंटचे वाद असतील ते वाद लवकर मिटतील आणि ते वाद मिटून त्या इमारतीचं पुनर्वसन आणि पुनर्बांधणी ही लगेच केली जाईल.
आणि त्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक भाडेकरूला, मग त्याचं घर 300 स्क्वेअर फूटपेक्षा कमी असेल तर त्या प्रत्येक भाडेकरूला, मग त्याचं घर 70 स्क्वेअर फूटचं का असेना, 100 स्क्वेअर फूटचं का असेना, त्या प्रत्येक भाडेकरूला 405 स्क्वेअर फूट ते 425 स्क्वेअर फूटचं घर हे महायुतीचं सरकार देणार आहे. त्याच्यामुळे आज गेली 60-70 वर्ष जो प्रश्न भिजत पडलेला तो प्रश्न आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी, आदरणीय महायुतीने तो प्रश्न सोडवला आणि पागडी मुक्त मुंबई आम्ही करतोय आणि त्याचं पूर्ण विश्लेषण मी आता तुम्हाला दिलं. पण मुंबईचा पप्पू काल काय सांगत होता, पप्पू त्याच्या बुद्धीप्रमाणे की सांगत होता की या लाखो भाडेकरूंना सरकार बाहेर पाठवतंय. अरे काय करणार, मूर्खांना अक्कल नसते. आम्ही या भाडेकरूंना बाहेर पाठवायचं तर सोडा, जे बाहेर गेलेले आहेत त्यांना मुंबई शहरामध्ये आणण्याचं काम आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब करतायत आणि त्यासाठी हाऊसिंग मधले, घर बांधणीमधले वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळ्या योजना आदरणीय शिंदे साहेबांनी या मुंबईसाठी आणल्या. पागडी मुक्तीचं मी आता सांगितलं. या मुंबई शहरामध्ये जे झोपडपट्टी वेगवेगळ्या बिल्डर लोकांनी या झोपडपट्ट्यामध्ये कामं अर्धवट सोडून निघून गेले होते, ज्या झोपड्या आजपर्यंत ज्यांचं पुनर्वसन होऊ शकत नाही त्या झोपड्यांसाठी सरकारने, आदरणीय शिंदे साहेबांनी सरकारी ज्या इन्स्टिट्यूट आहेत, मग MSRDC असेल, सिडको असेल, बृहन्मुंबई असेल, म्हाडा असेल, यांच्या मार्फत त्या झोपडपट्ट्यांचं पुनर्बांधणी करण्याचं काम, पुनर्वसन करण्याचं काम सुरू केलं, जे आजपर्यंत कोणी केलं नव्हतं आणि ते काम सुरू झालेलं आहे. रमाबाई नगरमध्ये 15,000 लोक राहत होते, गेली 20 वर्ष त्यांचं बांधकाम होत नव्हतं. आज त्यांना घर देण्याचं काम, घर बांधणीचं काम सुरू केलेलं आहे.
राजू, निवडणूक जाहीर व्हायच्या अर्ध्या एक तास आधी आदित्य ठाकरे घेतात, राजकीय संदर्भ आहेत का त्याचा थोडक्यात?
भाई, त्यांनी जे सांगितलेलं आहे, आता त्याच्यामधला अजून एक मुद्दा मला कालच्या त्यांच्या ह्याच्यात सांगायचा आहे, म्हणजे माणसं किती खोटं बोलतात. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे ज्या बांद्रामध्ये राहतात त्या बांद्र्यामध्ये शासकीय वसाहत आहे आणि त्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या वसाहतीमध्ये जे कर्मचारी राहतात त्यांची फार वर्षापासूनची मागणी होती की आम्हाला कायमचं घर, आम्ही जिथे राहतो त्या शासकीय वसाहतीच्या विभागामध्ये आम्हाला घर मिळालं पाहिजे, जिथे राहतो तिथे मिळालं पाहिजे, ही त्यांची मागणी होती. काल आदित्य ठाकरेंनी काय सांगितलं की ती मागणी आम्ही पूर्ण केली आणि आम्ही त्यांना घर द्यायचं सगळे कागदपत्र आणि सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या, असं काल आदित्य ठाकरे प्रेसमध्ये म्हणतायत. आणि त्याच्या पुढे जाऊन म्हणतायत की आम्हाला माहित नाही की यांनी कोर्टाला का जागा दिली, आम्हाला माहित नाही आता पुढच्या योजनेचं ते काय करणार आहेत, असं आदित्य ठाकरे कालच्या प्रेसमध्ये म्हणाले. त्यांचा हेतू हा होता की आम्ही सरकारी कर्मचाऱ्यांना घर द्यायचं केलं, पण हे सरकार ते काम पुढे करत नाही, असं त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांना बांद्राच्या त्यांना सांगायचंय. मी आता त्यांचे परत कपडे काढतो या विषयावर. यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना यांनी काय केलं तर यांनी इन प्रिन्सिपल पण अप्रुव्हल नाही घेतलं, यांनी फक्त सांगितलं की त्यांना घरं द्यायला पाहिजे. पण यांना कळतंय की घरं द्यायला पाहिजेत, याच्याबरोबर त्याच्यासाठी कागदपत्र तयार करायला पाहिजे, प्लान तयार करायला पाहिजे, GR काढायला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यावरच तुम्ही त्याचं क्रेडिट घेऊ शकता. तर मुंबईच्या पप्पूला मला सांगायचंय की ना तुम्ही GR काढलात, ना तुम्ही बांद्र्याच्या कर्मचाऱ्यांना तिथेच घरं कायमची मिळण्यासाठी कागदपत्र किंवा प्लान तयार केलात, ना तुम्ही त्याच्यासाठी ऑफिशियल कागदपत्र जोडलीत, तुम्ही काही केलेलं नाही. फक्त आणि फक्त तुम्ही तोंडाने बडबड केली की यांना घरं द्यायला पाहिजे. याच्यासाठी सगळं अप्रुव्हल जे आहे, सगळी कागदपत्र जी आहेत आणि सगळा GR जो आहे तो 10 ऑक्टोबर 2024 ला कॅबिनेटची डिसिजन झाली आणि ती डिसिजन कोणी घेतली तर ती डिसिजन घेतली आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी. 10 ऑक्टोबर 2024 ला बांद्र्याच्या सरकारी कर्मचाऱ्यांना तिथेच घरं मिळाली पाहिजेत हे कॅबिनेटमध्ये मंजूर कोणी करून घेतलं, याचा GR कोणी काढला, याच्यासाठी सगळे प्रयत्न करून ऑफिशियल कोणी केलं तर ते केलं आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी.
आणि हा मुंबईचा पप्पू काल एकनाथरावजी शिंदे साहेबांबद्दल बोलत होता की हे सगळं आम्ही केलं, यांनी काही केलं नाही, पुढे जात नाही. म्हणजे बघा किती माणसं खोटं बोलतात ते. यांनी कुठेही त्याच्यासाठी ठराव पास केला नाही, त्याच्यासाठी कागदपत्र आणली नाहीत, त्याच्यासाठी GR pass केला नाही. म्हणजे आदित्य ठाकरे किती खोटं बोलतात, उबाठा किती खोटं बोलते, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. यांच्या काळामध्ये साधं नोटिफिकेशन पण यांनी काढलं नाही बांद्र्याच्या शासकीय वसाहतीबद्दल, की जिथे आज शासकीय कर्मचाऱ्यांचे हजारो कुटुंब राहतात. हे सगळं काम केलं तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्या. पोलीस हाऊसिंगचा विषय काल बोलत होते. पोलीस हाऊसिंग बद्दल ह्यांचे परत कपडे मी काढतो. पोलीस हाऊसिंगचं लोन, पोलीस हाऊसिंगला पहिल्यांदा पोलीस कर्मचाऱ्यांना लोन मिळत होतं. ते लोन जर कोणी बंद केलं असेल तर मला पोलीस कर्मचाऱ्यांना सांगू इच्छितो की त्यांना मिळणाऱ्या लोनची सवलत कोणी बंद केली तर ती आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत यांनी पोलिसांचं लोन बंद केलं. मग हे बंद केलेलं लोन ज्यावेळी आदरणीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या लोनची सवलत परत सुरू केली. 1768 कोटी रुपये, 1768 कोटी रुपये या लोनसाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मंजूर केले आणि त्याचा लाभ 5459 पोलीस कर्मचाऱ्यांना पूर्ण महाराष्ट्रात मिळाला. 5459 पोलीस कर्मचाऱ्यांना हा लाभ देण्याचं काम पोलिसांना कोणी केलं असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी केलं. आणि हे सांगतायत की पोलीस हाऊसिंगसाठी आम्ही काही केलं नाही. अरे जे पोलीस हाऊसिंगसाठी जे केलं होतं ते तुम्ही कॅन्सल केलं. जो लोन मिळत होतं ते तुम्ही कॅन्सल केलं आणि तुम्ही सांगताय की पोलीस हाऊसिंगसाठी आम्ही काय केलं.
त्याच्यामुळे काल या जेवढ्या टीका मुंबईच्या पप्पूने महायुती सरकारवर आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांवर केल्या त्या किती फसव्या होत्या हे पुराव्यानिशी, तारखेनिशी आणि आकडेवारीनिशी मी सिद्ध केलं की हे सगळं मुंबईचा पप्पू खोटं बोलत होता आणि लोकांना संभ्रमात टाकायचा प्रयत्न करत होता. पागडी एकता संघाबद्दल पण ते तसंच बोलले की त्यांना बाहेर काढणार. तर पुन्हा एकदा लक्षात घ्या की पागडीच्या लोकांना 300 स्क्वेअर फूटच्या आतमध्ये ज्यांचं घर आहे त्या प्रत्येकाला जे घर मिळतंय 405 ते 425 स्क्वेअर फुटाचं ते मिळणारच आहे. त्याच्यामुळे त्यांना असं नाही आहे की तुमचं 100 फुटाचं घर आहे तर तुम्हाला 100 फुटाचंच घर मिळणार आणि बाकीचं त्या मालकाला मिळणार. असं संभ्रम जो काल मुंबईच्या पप्पूने करायचा प्रयत्न केला त्या पप्पूला मला सांगायचंय की हे संभ्रम खोट्या संभ्रम पसरवण्याचं काम बंद करा. प्रत्येक पागडीच्या प्रत्येक भाडेकरूला हे मी अधिकृतरित्या पक्षाच्या वतीने आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या वतीने प्रत्येक भाडेकरूला 405 ते 425चं घर मिळणार आहे. आणि ती गोष्ट 33(7) हे मुंबईमध्ये पण सेस बिल्डिंग आहेत, नॉन सेस बिल्डिंग आहेत, त्याला लागू आहे. सबर्बनमध्ये 33(7)A खाली लागू आहेत. उद्या 33(9) खाली जर क्लस्टर डेव्हलपमेंट झाली आणि त्याच्यामध्ये जर पागडीच्या बिल्डिंग आल्या तर 425च्या ऐवजी त्यांना 570 पर्यंत स्क्वेअर फुटापर्यंत प्रत्येकाला घर मिळू शकतं, प्रत्येकाला मैदान मिळू शकतं, प्रत्येकाला ॲम्युनिटीज मिळू शकतात आणि हे काम क्लस्टरच्या माध्यमातून होईल. तर कोणत्याही पागडीच्या भाडेकरू, जे लाखो भाडेकरू आज मुंबईत राहतात, त्यांना घाबरण्याचं काही कारण नाही. त्यांना 33(7), 33(7)A खाली 405 ते 425चं घर मिळेल आणि क्लस्टरमध्ये गेले डेव्हलपमेंटसाठी तर त्या पागडीच्या बिल्डिंगमधल्या रहिवाशांना 570 स्क्वेअर फुटापर्यंत घर मिळू शकतं. आणि त्याच्यापेक्षा जर त्यांच्याकडे घर जास्त असेल, स्क्वेअर फूटमध्ये 300पेक्षा जास्त असतील, तर शेवटी त्यांना 1200 फुटापर्यंत घर हे मिळू शकतं. त्याच्यामुळे या विरोधकांच्या फसव्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. हे पप्पू यांना लाच सोडलेली आहे. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं वय काय आणि या पप्पूचं वय काय?
पण यांना महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राच्या हिंदू संस्कृती की ज्याच्यामध्ये वडीलधाऱ्यांबद्दल कसं बोललं जातं याचंही भान या पप्पूला राहिलेलं दिसत नाही. कारण पायाखालची वाळू गेल्यावर यांच्या वडिलांना आणि या पप्पूला काय बोलावं आणि काय बोलू नये हे कळत नाही. त्याच्यामुळे हे जे बडबडतायत यांच्या बडबडीकडे मुंबईकरांनी लक्ष न दिलेलं बरं. मुंबईकरांचे घराचा जो मोठा प्रश्न असतो तो प्रश्न सोडवण्याचं काम आदरणीय एकनाथरावजी शिंदे आणि महायुती सरकारने केलंय आणि याच्यापेक्षा नवीन योजना आणून आम्ही करत राहणार आहोत. त्याच्यामध्ये गिरणी कामगारांना घरं मिळतील त्याचीच तजवीज महायुती सरकारने केले. त्याच्यामुळे या विरोधकांच्या फसव्या गोष्टीकडे आपण लक्ष देऊ नका. यांच्या बुद्धीप्रमाणे, या पप्पूच्या कुवतीप्रमाणे आणि उबाठाच्या अकलेप्रमाणे ते बोलतील तर त्यांची अक्कल शून्य आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे न लक्ष दिलेलं बरं. धन्यवाद.
राजू, या सगळ्या सगळं सुरू आहे ती मुंबई महानगरपालिकेसाठी. आपल्या शिवसेना अशी का वेगळी क्लिप आपल्या शिवसेनेसाठी त्याचं प्लॅनिंग कसं असणार आहे, कशा पद्धतीनं निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत, स्ट्रॅटेजी कशी असेल?
नाही, आमची स्ट्रॅटेजी अगदी सरळ आहे. आम्ही केलेली विकास कामं या मुंबईसाठी आम्ही जेवढी विकास कामं केली, इन्फ्रास्ट्रक्चर उभारलंय आम्ही, अटल सेतू आहे, कोस्टल रोड आहे, मेट्रो आहे, मेट्रो 3 आहे, ॲक्वा लाईन आहे, या सगळ्या गोष्टी, मोनोरेल आहे, मेट्रो रेल आहे, कोस्टल, या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी. त्याच्यानंतर हाऊसिंगचा जो प्रश्न आहे तो सगळ्यात मोठा घराचा प्रश्न आहे, तो सोडवण्याचं काम आमच्या सरकारने केलंय, आदरणीय शिंदे साहेबांनी केलंय. तर आम्ही केलेली विकास कामं घेऊन या मुंबईकरांच्या समोर जाणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की विकासाला तुम्ही मतं द्या, विरोधाला आणि खोटं बोलणाऱ्यांच्या पाठीमागे राहण्याचं काही कारण नाही. मराठी माणसाला या मुंबईत आणण्यासाठी, त्याला या घरामध्ये मुंबईत घर देण्यासाठी जर कोण काम करत असेल तर ते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि शिवसेना आणि महायुती. त्याच्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर मतं मागणार आहोत.
आयोग, दुसरा मुद्दा असा की आज शिवसेना, शिंदेची शिवसेना आणि भाजप यांची बैठक होते. मुंबईच्या नेत्याची पहिली बैठक आहे निवडणूक जाहीर झाल्यानंतर. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या लोकांना निमंत्रित केलेलं नाहीये. मुंबईत राष्ट्रवादी सोबत नाहीये आहे, नक्की काय आहे?
नाही, मला वाटतं की महायुती म्हणून आम्ही लढतोय असं आदरणीय नेते आमचे एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जाहीर केलंय. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पण म्हणालेत की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आम्ही महायुतीमधून लढतोय.
केवळ अजित पवार येत नाहीये, त्यांच्या पक्षाला आमंत्रण नाहीये, नवाब मलिकांचा मुद्दा नडतोय का भाजपाला?
नक्कीच, कारण भाजपनी डिक्लेअर केलेलं आहे की जर नवाब मलिक असतील तर आम्ही त्याच्यामध्ये येणार नाही, हे भाजपनी ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे. पण मला वाटतं या बाबतीत आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत ते निर्णय घेतील. आजची पहिली बैठक आहे, या बैठकीमध्ये सीट शेअरिंगचा जो मुद्दा आहे तो खास करून सीट शेअरिंगचा मुद्दा जो आहे तो चर्चा होणार आहे. किती जागा आम्ही लढवणार आणि किती जागा भाजप लढवेल किंवा महायुतीमध्ये किती जागा इतर पक्षांना मिळतील त्याच्यावर प्राथमिक चर्चा जी आहे ती आज केली जाईल.